नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेतला तिढा सोडवण्यासाठी काँग्रेसकडून तर्कसंगत सूचना आल्यास त्या स्वीकारायला सरकारची तयारी, व्यंकय्या नायडू. नागा करारामुळे नागालँडसह ईशान्येकडच्या राज्यांचे प्रश्न सुटायला मदत होईल, नागालँडचे मुख्यमंत्री झेलियांग. झारखंडमध्ये मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू आणि 30 जण जखमी. आणि इंडोनेशियात जकार्ता इथं आजपासून जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. संसदेतला तिढा सोडवण्यासाठी काँग्रेसकडून तर्कसंगत सूचना आल्यास त्या स्वीकारायला सरकारची तयारी असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल म्हटलं आहे. हा तिढा सोडवण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करण्यास आणि सभागृहात सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यास तयार असल्याचं, तसंच 8 महत्त्वाच्या विधेयकांना मंजुरी मिळवण्यासाठी काँग्रेसतर्फे उपस्थित सर्व मुद्द्यांवरही चर्चा करण्यास आणि सूचनांवर विचार करण्यास तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी 3 ऑगस्टला काँग्रेसच्या 25 खासदारांना 5 दिवसांसाठी निलंबित केलं होतं. आता निलंबनाचा हा काळ संपल्यामुळे हे निलंबित सर्व खासदार आज सभागृहात उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या निलंबनानंतर राज्यसभेचं कामकाज ठप्प झालं होतं, तर विरोधी पक्षानं संसदेबाहेर जोरदार आंदोलन केलं होतं. दरम्यान काँग्रेस संसदीय पक्षाची आज सकाळी 10:15 वाजता एक महत्त्वाची बैठक होणार असून त्यात पुढील रणनीतीबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं NSCN-IM या संघटनेसोबत केलेल्या नागा शांतता करारामुळे बिगर नागांवर कोणताही परिणाम होणार नाही, तसंच यामुळे ईशान्येकडच्या राज्यांमधल्या समस्या सुटतील असा विश्वास नागालँडचे मुख्यमंत्री TR Zeliang यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात आपण ईशान्य भागातल्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार आणि NSCN-IM या नागा संघटनेदरम्यान 3 ऑगस्टला ऐतिहासिक नागा शांतता करार झाला होता. हा करार नागांच्या स्वायत्ततेला अनुसरून आहे. या करारामुळे नागांची भूधारण यंत्रणा आणि परंपरेचा सन्मान केला जाणार असल्याचं झेलियांग यांनी सांगितलं. दरम्यान नागा शांतता कराराला अंतिम स्वरूप देण्यापूर्वी ईशान्य भागातल्या राज्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. झारखंडमध्ये देवघर इथं एका प्रसिद्ध शिवमंदिरात आज पहाटे भाविकांमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमुळे 11 जणांचा मृत्यू झाला, तर 30 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. श्रावणी सोमवार निमित्त या मंदिरात दर्शन घेण्यासाठी कावडवाल्या भाविकांची गर्दी झाली होती. मात्र सकाळी 5:45 वाजायच्या सुमाराला पुढे जाण्याच्या चढाओढीत गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली.
गडचिरोली जिल्ह्यातल्या वन विभागातल्या वनरक्षक पदासाठीच्या 80 जागांसाठी सुमारे 8,000 आदिवासी तरुणांनी नोंदणी केली असून सध्या उमेदवारांची क्षमता चाचणी घेण्यात येत आहे. या अंतर्गत 51 पुरुष आणि 29 महिलांना वन खात्यात काम करण्याची संधी मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड, सिरोंचा, अलापल्ली या वन परिक्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर सागवानाची तस्करी होत असल्याची बाब उघडकीला आली आहे. गडचिरोलीच्या प्रशासनानं या तस्करीची गंभीर दखल घेत वन विभागातील रिक्त पदं तातडीनं भरण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जिल्ह्यात मोठे उद्योगधंदे नसल्यामुळे सरकारी नोकरीवरच संपूर्णतः अवलंबून असणाऱ्या आदिवासी तरुणांमध्ये या भरती प्रक्रियेसाठी मोठा उत्साह दिसून येत आहे. पूर्वी डॉक्टरांचा व्यवसाय हा विश्वासावर चालत असे. अजूनही ग्रामीण भागात डॉक्टरांवर लोकांचा विश्वास आहे, पण या व्यवसायात अनेक अपप्रवृत्ती शिरल्या असून डॉक्टरांची विश्वासार्हता कमी होत असल्यानं हा व्यवसाय अधिक नैतिकतेनं करण्याची गरज असल्याचं मत डॉक्टर प्रकाश आमटे यांनी व्यक्त केलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या डॉक्टरांना दरवर्षी डॉक्टर M.J. Joshi Bhushan पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पुणे शाखेच्या वतीनं हा सन्मान केला जातो. यंदा हा पुरस्कार प्रकाश आमटे यांना काल पुण्यात देण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ आणि आमटे यांच्या संस्थेला 25,000 रुपयांची देणगी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मुख्य कार्यक्रमानंतर डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदा आमटे यांची मुलाखत घेण्यात आली. गणेशोत्सव आता महिन्यावर येऊन ठेपलाय. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींमुळे पर्यावरणाचं होणारं नुकसान हा विषय दरवर्षी चर्चेत येतोच, मात्र त्यावर कायमस्वरूपी ठोस उपाय सगळ्याच ठिकाणी केले जातातच असं नाही. पण ठाण्यात मात्र प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 2 वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याची कार्यशाळा आणि प्रदर्शन आयोजित केलं जातं. यावर्षीही प्रतिष्ठानतर्फे हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात काल पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर न करता शाडूच्या मातीपासून गणेशमूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण शालेय विद्यार्थ्यांना आणि मोठ्या गटातल्या व्यक्तींनाही या कार्यशाळेत देण्यात येणार आहे. ही कार्यशाळा आणि हे प्रदर्शन येत्या 15 तारखेपर्यंत सर्वांसाठी खुलं राहील. कोल्हापुरातल्या श्री महालक्ष्मीच्या सुवर्ण पालखीसाठी देशभरातल्या भाविकांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं आहे. कोल्हापुरात महाडिक यांच्या हस्ते काल विधिवत पूजा करून पालखी घडवण्याच्या कार्याला प्रारंभ करण्यात आला, त्यावेळी त्यांनी हे आवाहन केलं. बाहेरून कोल्हापुरात येणाऱ्या भाविकांना पालखीसाठी सुवर्णदान करता यावं म्हणून जुना राजवाडा पोलीस ठाण्यानजीक आणखी एक स्वतंत्र सुवर्ण संकलन कक्ष उघडण्यात आला आहे, त्याचंही उद्घाटन काल झालं. यंदाच्या शारदीय नवरात्रोत्सवापासून श्री महालक्ष्मीची मिरवणूक सुवर्ण पालखीतून काढण्याचा संकल्प करण्यात आला असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तापासून सुवर्ण संकलनाला प्रारंभ झाला आहे.
सततच्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातल्या नदी नाल्यांना पूर आल्यानं पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत देऊन कर्जाची पुनर्रचना करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तेल्हारा तालुक्यातील 39,000 हेक्टर जमीन पिकांसहित वाहून गेल्याचा प्राथमिक अंदाज महसूल विभागानं व्यक्त केला आहे. 3 ऑगस्टपासून झालेल्या सततच्या पावसामुळे दुबार पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांचं बियाणं जमिनीतच सडलं आणि पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे पिकं मरू लागली आहेत. दरम्यान दुबार पेरणी करताना शेतकऱ्यांनी सूर्यफूल, मका, ओवा, तूर आणि चारा पिकांची पेरणी करावी असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक राजेंद्र निकम यांनी केलं आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये अवैध वाळू उपशाची अनेक प्रकरणं उघडकीला येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल वाळू चोरी विरोधात धडक कारवाई केली आणि काही वाहनांसह जवळपास 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. हातपाटीद्वारे वाळू काढणाऱ्या बोटी आणि कामगार यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या विविध भागातून येणारे डंपरही जप्त करण्यात आले आहेत. स्थानिक प्रशासनाकडून वाळू उपसा आणि वाळू चोरी विरोधात कारवाई करायला टाळाटाळ होत असल्यानं या कारवाईसाठी रत्नागिरीहून विशेष पथक पाठवण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मत्स्योत्पादनामध्ये वाढ झाली आहे. मात्र ही वाढ दर्जात्मकदृष्ट्या आहे. प्रत्यक्षात संख्यात्मकदृष्ट्या मासे मात्र कमीच असल्यानं स्थानिक बाजारपेठेमध्ये माशांचे दर वाढले आहेत. गेल्या काही वर्षात शासनानं धरणं बांधल्यानं गोड्या पाण्यातील मासेमारी वाढली आहे, तसंच निमखाऱ्या पाण्यातही ती वाढली आहे. मात्र खाडीपट्ट्यातली मासेमारी 90% बंदच आहे. या मासेमारीला मत्स्यशेतीचा दर्जा द्यावा अशी मागणी स्थानिक मच्छीमारांकडून होत आहे.
सध्या चालू वर्षीचं 2014-15चं जिल्ह्याचं मत्स्योत्पादन 1,15,042 मेट्रिक टन इतकं आहे आणि ते गेल्या वर्षीपेक्षा थोडं वाढलेलं आहे, साधारण 9,000 मेट्रिक टनाने. कारण सध्या जरी हे वाढलेलं दिसत असेल तरी हे क्वालिटी वाढलेली आहे, क्वांटिटी फिशचं प्रमाण तितकं म्हणावंसं नाही आहे.
साखर उद्योग अडचणीत असल्यानं नाफ्त्यापासून प्लास्टिक आणि पॉलिमर बॅगा तयार करण्याचे प्रकल्प देशात सुरू केले जाणार आहेत अशी माहिती केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिली. सांगली इथं गवळी समाजाच्या मेळाव्यात ते काल बोलत होते. या प्रकल्पासाठी ब्राझीलचं तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे. यामुळे स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो असंही ते म्हणाले. तसंच गावालगतच्या वन जमिनीतला चारा कापायला परवानगी देण्याचा निर्णय वन मंत्रालयानं घेतला असून यामुळे गवळी समाजाची चारा उपलब्धतेची आणि जनावरं संगोपनाची अडचण दूर होणार आहे असंही अहिर यांनी सांगितलं. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर माधवी वैद्य यांनी काल ही घोषणा केली. पुण्यात आयोजित साहित्य महामंडळाच्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. साहित्य संमेलनाच्या आयोजनाबाबत विविध 12 ठिकाणांहून निमंत्रणं आली होती, त्यातून पिंपरी चिंचवडची निवड करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्याच्या डॉक्टर DY Patil संस्थेनं संमेलनाचं यजमानपद स्वीकारलं आहे.
बुद्धिबळात कोल्हापुरातल्या अनेकांनी नाव कमावलं आहे. त्याला अधिक प्रोत्साहन मिळावं यासाठी इथं दिग्विजय खानविलकर स्मृती खुल्या आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल करण्यात आलं. देशभरातून जवळपास 200 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. चेन्नईमध्ये काल झालेल्या तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या सामन्यात भारताच्या अ संघानं दक्षिण आफ्रिकेच्या अ संघाचा 8 गडी राखून पराभव केला. दक्षिण आफ्रिकेनं ठेवलेलं 244 धावांचं माफक आव्हान भारतीय संघानं केवळ 38व्या षटकात पार केलं. 130 धावा करणारा भारतीय अ संघाचा सलामीवीर मयंक अग्रवाल याला सामनावीराचा किताब मिळाला. कर्णधार उन्मुक्त चंदनं 90 धावा करून त्याच्यासोबत 219 धावांची भक्कम सलामी दिली. दरम्यान दक्षिण आफ्रिकेचा संघ दुखापतीमुळे बेजार झाल्यानं काल त्यांच्या संघात खेळाडूंची कमतरता निर्माण झाली. त्यामुळे भारतीय संघातल्या राखीव खेळाडूला दक्षिण आफ्रिकेसाठी क्षेत्ररक्षण करावं लागलं. दक्षिण आफ्रिकेच्या याच समस्येमुळे आज ऑस्ट्रेलियाविरुद्ध होणाऱ्या सामन्यात त्यांच्याऐवजी भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. दक्षिण आफ्रिकेच्या संघ व्यवस्थापनानं भारतीय अ संघाचे प्रशिक्षक राहुल द्रविड यांना विनंती केल्यानंतर सामन्याच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला. भारत आणि स्पेन या संघादरम्यान पुरुष संघात आजपासून 3 सामन्यांची हॉकी मालिका सुरू होत आहे. आजचा सलामीचा सामना सँट कुगात डे व्हॅले इथं होणार आहे. यापूर्वी फ्रान्सबरोबर झालेल्या मालिकेत 2-0 असा विजय मिळवणारा भारतीय संघ अतिशय आत्मविश्वासानं या सामन्यात उतरेल असा विश्वास संघाचे नवनियुक्त प्रशिक्षक रोलँड ओल्टमन्स यांनी व्यक्त केला आहे. चिवट संघ अशी ओळख असणाऱ्या स्पेनला सुरुवातीपासूनच दबावाखाली ठेवण्याचा आणि भक्कम बचावावर भर देण्याचा मनोदय भारतीय कर्णधार सरदार सिंगनं व्यक्त केला आहे. यापूर्वी गेल्या वर्षी विश्वचषक हॉकी स्पर्धेतल्या सामन्यात दोन्ही संघांची 1-1 अशी बरोबरी झाली होती. तर 2013च्या जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेत भारताला स्पेनकडून 2-4 असा पराभव पत्करावा लागला होता. जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून इंडोनेशियामध्ये जकार्ता इथं सुरुवात होत आहे. सायना नेहवाल आणि किदंबी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली या प्रतिष्ठेच्या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच सर्वात मोठा भारतीय चमू सहभागी होत आहे. तसंच पहिल्यांदाच जागतिक क्रमवारीत पहिल्या 5 खेळाडूंमध्ये भारताचे 2 खेळाडू समाविष्ट आहेत. यामध्ये महिला एकेरीत सायना नेहवाल दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर किदंबी श्रीकांत पुरुष एकेरीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. सायनाला पहिल्या फेरीत पुढे चाल मिळाली असून तिचा सामना थेट दुसऱ्या फेरीत होणार आहे. पुरुष एकेरीत पहिल्या फेरीत श्रीकांतचा सामना ऑस्ट्रेलियाच्या मायकेल फरीमानबरोबर होणार आहे. 10व्या मानांकित परुपल्ली कश्यपची लढत नेदरलँड्सच्या एरिक मेजिसबरोबर आणि 11व्या मानांकित HS प्रणोयची लढत ब्राझीलच्या ॲलेक्स युवानबरोबर होणार आहे.
हवामान. येत्या 24 तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच पुणे, मुंबई आणि आसपासच्या परिसरात पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेतला तिढा सोडवण्यासाठी काँग्रेसकडून तर्कसंगत सूचना आल्यास त्या स्वीकारायला सरकारची तयारी, व्यंकय्या नायडू. नागा करारामुळे नागालँडसह ईशान्येकडच्या राज्यांचे प्रश्न सुटायला मदत होईल, नागालँडचे मुख्यमंत्री झेलियांग. झारखंडमध्ये मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू तर 30 जण जखमी. आणि इंडोनेशियात जकार्ता इथं आजपासून जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.